14व्या राष्ट्रीय मतदार दिवसा
या वीणा या श्वेतपद्मासन प्रज्वलन करतो. एक नेक कामाची आणि उद्या
करण्यासाठीचा जो आपला घटनादत्त हा सर, माननीय अपर जिल्हाधिकारी श्री राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा केला जातो.
आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत तसेच धर्म, वंश.
दुसरा वर्ष आहे आमच्या शाळेत त्यांचे यशस्वी.
खत्री, चिराग परमार यांना मिळाला. पूजा खाटकर, सानिया मुकाते दोघे. त्यानंतर संतोष डेहरी.
आपण सगळेजण बघितलं असेल की आजच्या दिवसाची थीम ही मतदार आणि मतदान भारतीय लोकशाहीमध्ये किती महत्त्वाचं आहे हेच आहे. आपल्या सगळ्यांना माहित आहे की भारत देश स्वतंत्र झाला 15 ऑगस्ट 1947, पण त्यापूर्वी स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्या ज्या लोकांनी सहभाग घेतला ते सर्व क्रांतिकारी. त्यांचं पहिल्यांदा हे मत होतं की देश स्वतंत्र तर झालाच पाहिजे, पण देशातला प्रत्येक नागरिक जो की कोणत्याही धर्माचा असू दे, कोणत्याही जातीचा असू दे, त्याचं वार्षिक उत्पन्न कितीही असू दे, शेतकरी असू दे, श्रीमंत असू दे, व्यापारी असू दे, या सर्वांना आपला विकास, आपलं आयुष्य बदलण्याचा अधिकार आहे आणि हा अधिकार म्हणजे मतदानाचा अधिकार आहे.
भारतामध्ये पार पाडल्या जाणाऱ्या निष्पक्ष पासून मतदान केंद्र अधिकाऱ्यांपासून ते मतदार नोंदणी प्रत्येक महिन्यामध्ये त्यांचे काम चालू असतात. ते आपल्याला कल्पना असेल 23 तारखेला.